गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना। अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी। जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय। आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला। अशक्य हि शक्य करतील स्वामी। उगाची भितोशी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे। जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा। अशक्य हि शक्य करतील स्वामी। खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त। कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगु स्वामी देतील साथ। अशक्य हि शक्य करतील स्वामी। विभूती नमन नाम ज्ञानार्ती तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात। हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घेई हाती। अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी।